पुरोगामी महाराष्ट्र परिवाराच्या वतीनं पिरळेत घर घर संविधान कार्यक्रम. पिरळे, तालुका माळशिरस इथं पुरोगामी महाराष्ट्र न्यूज परिवाराच्या वतीनं सव्वीस नोव्हेंबर भारतीय संविधानास पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्याबद्दल संविधान अमृत महोत्सव घर घर संविधान कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नातेपुते पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महारुद्र परजणे हे होते. प्रमुख अतिथी म्हणून आंबेडकरी चळवळीचे नेते विकासदादा धाईंजे, ॲडव्होकेट सुमित सावंत हे होते. कार्यक्रमाची सुरुवात प्रतिमा पूजन, सामूहिक संविधान प्रास्ताविक वाचन करून करण्यात आली. गावातून संविधान रॅली काढून घरोघरी संविधान उद्देशिका देण्यात आली. तसेच उपस्थित मान्यवरांचा भारतीय संविधान व संविधान उद्देशिका देऊन पुरोगामी महाराष्ट्र न्यूजच्या वतीनं सन्मान करण्यात आला. तसेच शालेय विद्यार्थ्यांना शालेय साहित्यांचे वाटप करण्यात आले. शाळेच्या परिसरात ए पी I Parjane यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. केक कापून संविधानाचा अमृत महोत्सव साजरा करण्यात आला. तसेच राज्यस्तरीय चित्रकला स्पर्धेचं यावेळी उद्घाटन करण्यात आले. ए पी I Maharudra Parjane बोलताना म्हणाले की पुरोगामी महाराष्ट्र न्यूज हे पुरोगामी नावाप्रमाणेच विचारांचं काम करत आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जगातील सर्वात महान संविधान आपल्याला दिलंय. भारतीय संविधानानं आपल्याला सर्व अधिकार दिलेत, त्यामुळे संविधानाचा प्रचार आणि प्रसार आपण केला पाहिजे. तसेच ॲडव्होकेट सुमित सावंत यांनी संविधान आणि संविधानानं दिलेले आपणास अधिकार याविषयी मार्गदर्शन केले. माजी उपसरपंच संदीप नरोळे, माननीय विस्तार अधिकारी प्रल्हाद साळवे, पोलीस पाटील औदुंबर बुदावले, संपादक प्रमोद शिंदे, समतादूत किरण वाघमारे यांनी मनोगत व्यक्त केले. उद्देशिकेचं वाचन मुख्याध्यापक संजय ढवळे यांनी केले. सूत्रसंचालन हनुमंत फुले यांनी केले. कार्यक्रमाचं आयोजन पुरोगामी महाराष्ट्र परिवाराचे प्रमुख प्रमोद शिंदे यांनी केले. या कार्यक्रमास संपादक प्रशांत खरात, सरपंच विद्याताई लवटे, ग्रामसेवक हनुमंत वगरे, माननीय सरपंच ज्ञानदेव शिंदे, महादेव शिंदे, गणेश दडस, पॅन्थर जिल्हाध्यक्ष सदस्य दादासाहेब शिंदे, गोरख साळवे, मस्त विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सर्व शिक्षक स्टाफ यांनी परिश्रम घेतले.